Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
Dondaicha रुग्ण कल्याण समितीच्या बैठकीत उपजिल्हा रुग्णालयातील समस्यांचा पाढा. अधिकारी कर्मचाऱ्यांनी वेळेवर उपस्थित राहण्याची मागणी. दोंडाईच्यातील उपजिल्हा रुग्णालयात रुग्ण कल्याण समितीची पहिली बैठक आयोजित करण्यात आली, ज्यात रुग्णालयाच्या विविध समस्यांवर चर्चा झाली. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भरत कुलकर्णी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत कर्मचाऱ्यांची वेळेवर उपस्थिती, औषधांचा अभाव, उपकरणांची कमतरता आणि रुग्णांची गैरसोय यावर टीका व चर्चा करण्यात आली. रुग्ण कल्याण समिती सदस्य रवी महाले यांनी कर्मचाऱ्यांच्या वेळेवर उपस्थितीला महत्त्व दिलं आणि त्यांच्या गैरहजर राहण्यावर टीका केली. यावर डॉक्टर कुलकर्णी यांनी बायोमॅट्रिक उपस्थिती यंत्रणा बसवण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे कर्मचाऱ्यांची उपस्थिती मुंबई कार्यालयाला कळवली जाईल. सदस्यांनी बाह्यरुग्ण विभागाची वेळ नऊ ते एक आणि प्रयोगशाळा, एक्स रे विभाग दुपारी देखील सुरू ठेवण्याची मागणी केली. डोळ्यांच्या तपासणी शिबिराची बंदी दूर करणे, खोकल्याचे औषध, धनुर्वात इंजेक्शनचा तुटवडा कमी करणे यावरही चर्चा झाली. शिवसेना शिंदे गटाचे चेतन राजपूत यांनी रुग्णवाहिकेच्या गैरवापराबाबत आणि पार्किंगच्या अव्यवस्थेबद्दल चिंता व्यक्त केली. पोलिओ लसीकरण मोहिमेतील स्वयंसेवकांना मानधन न मिळाल्याची तक्रारही झाली. डॉक्टर कुलकर्णी यांनी या सर्व समस्यांवर लवकरच उपाययोजना केल्या जातील असे आश्वासन दिले. भविष्यात रुग्णालयाच्या सेवेत सुधारणा होईल का हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. प्रतिनिधी समाधान ठाकरे, झेप मराठी, Dondaicha.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.